मला म्हणजे आपण आलो PNB नाक्याच्या देवीच्या दर्शनाला. आज आहे दिवस तिसरा, तिसरी माळ. गर्दी भरपूर आहे. तुम्हाला अजून 6-7 दिवस आहे देवीचे दर्शन नक्की या. ठाण्याची दुर्ग दुर्गेश्वरी म्हणजे विशेष म्हणजे आमच्या लाडक्या दिघे साहेबांची देवी. ओके, तर दिघे साहेबांच्या देवीला दुर्ग दर्शन नक्की आहे. नमस्कार काका. सगळ्यांना आवाहन करतो, दिघे साहेबांच्या आपल्या देवीला नक्की या. ठाण्याची दुर्ग दुर्गेश्वरी. सुंदर असा इथे मंडप आहे. आज बरीच गर्दी आहे, दिवस तिसरा. अशी काय सजावट केलेली आहे. दोन स्वयंसेवक आहेत, दादा आहे. दादा, आपलं नाव? ऋतुजा गवते.
सुनील गवते.
आणि आपण सर? आज नवरात्रीचा दिवस तिसरा आहे, बरोबर? तुम्ही 10 दिवस असणार आणि देवीची सेवा करणार, बरोबर? देवी ठाण्याची दुर्ग दुर्गेश्वरी. मंडप सजावट वगैरे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ नक्की करा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. असा त्या देवीचा मंदिराचा आतला आरास आहे.
लोकांना लाभ भेटतो.
अच्छा.
हे नवसाच्या देवी आहे.
बरोबर.
लोकांना चांगला लागतो.
तर लोकांची भरपूर श्रद्धा आहे या देवीवरती. आणि विशेष म्हणजे आपले आपले आवडता नेता म्हणजे दिघे साहेब यांची देवी. ओके, तर सगळ्यांनी आवर्जून या, तुम्ही आव्हान करताय, बरोबर? सगळ्यांनी देवी दर्शन आवर्जून या. अजून तुम्हाला 7-8 दिवस दर्शन येणार आहे, मिळणार आहे, तर नक्की या. Thank you.
पापात्मना कृतधिया हृदयेषु बुद्धे श्रद्धा सदा कुलजनाते पुण्णाकरवीररसालपोषे बिल्वप्रभा तुलसी दलमालती तां पूजयामि जगदीश्वरि मे प्रसीद.
दुर्गेश्वरीच्या आरतीचा मिळाली आणि दर्शनचा छान झाला. व्हिडिओ आवडला नक्की तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भरपूर अशी गर्दी आहे ठाण्याला. नवरात्र उत्सवामध्ये नक्की येऊन देवीचं दर्शन घ्या. म्हणजे देवी आई दुर्गा दुर्गेश्वरी. आई अंबे माई सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे.
खाली बघा.
सिद्धेश आर्ट वर्क यांनी काढलेली आहे. हुबेहूब आईचा चेहरा दाखवलाय. दुर्गा दुर्गेश्वरी बघा, अशी काय गर्दी आहे. फुल गर्दी आहे ठाण्याची दुर्ग दुर्गेश्वरीला. इथे बँडची सलामी सुद्धा आहे आणि भरपूर अशी गर्दी आहे. दुर्गदुर्गेश्वरीचा व्हिडिओ कसा वाटला? आवडला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अंबे माते की जय. कुठे तर तुम्ही बघू शकता, भला मोठा असा प्रवेशद्वार आहे आणि ते जत्रा भरलेली आहे इथपासून ते पुढपर्यंत, जवळजवळ टेंभी नाक्यापर्यंत. तर येस, आपण आलो आहोत टेंभी नाक्याच्या देवीला, दुर्ग दुर्गेश्वरीला. या पुढे देवीचं दर्शन घेऊया आणि जत्रा कशी काय फुललेली आहे, काय काय जत्रेमध्ये इन्व्हॉल्व आहे ते आपण ते बघूया. जत्रेमध्ये पहिलं पाहाल तर बघा, अशी महिलांसाठी घागरा आहे. आता गरब्यामध्ये भरपूर असं काय कलेक्शन इथे आलेलं आहे आणि साडीज महिला वर्गाला खरेदीसाठी भरपूर असं इथे आहे. बघा, आता इयरिंग्स आहेत इकडे, बँगल्स वेगळ्या प्रकारचे. लहान मुलांची तर खूपच अशी मज्जा आहे. भरपूर भरपूर असे गेम्स आहेत, छोटे चक्री, बॉल्स, लहान मुलांसाठी चांगले कलेक्शन्स.
जत्रेमध्ये खेळणी भरपूर आहेत, लहान मुलांना नक्की घेऊन या. आपली दुर्ग दुर्गेश्वरीची जत्रा, ठाणे टेंभी नाका. कोणाला गालीचा टाईप इथे पाहिजे असेल तर बघा असं काय आहे, बरोबर असं छान कलेक्शन आहे. ये कैसा है सर जी?
ये 800 रुपये का भाव फिक्स है.
हाँ, 800 रुपये. लेकिन साइज क्या है?
6 बाय 9.
6 बाय 9, 800 रुपये फिक्स भाव. और ये क्या है?
कम्फर्ट ओढ़ने वाला.
कंबल. अच्छा, चादर है. और वो कैसे दिया?
500 रुपये.
बघा, ग्रीन गुरु या हॉटेलच्या अगदी पुढे बसतात ते. 500 रुपये चादर अंगावरती. आणि हे तर छान आहेत, 800 रुपये. वर्गात आपण हिअरिंग, बँगल्स वगैरे बघितलं तर इथे बघा, याच्यामध्ये सँडल सुद्धा आहे. कैसा दिया दोस्तों सँडल? 150. कौन सा भी लो, 150, 150 जोडी, फिक्स रेट. भरपूर असे कलर्स आहेत आणि डिझाईन आहे. मंडळी, बघणार काय लहान मुलींसाठी बघा, छान असं कलेक्शन आहे, बार्बी डॉल्स. आणि बघा, एक एक पर्स बघा, एकदम छान आहे. ही पर्स बघा, ही बघा, भरपूर असे कलर्स आहेत आणि कॉम्बिनेशन आहे. इथे बघा, ही पर्स कशी आहे आणि वरची टॉपची सुद्धा सुंदर असे पर्स कलेक्शन आहे. 150 रुपीज. अशी भरलेली आहे. दुसऱ्या आपण प्रवेशद्वाराकडे आलेलो आहेत. बघा, गेम सुद्धा आहे. आपण इथे आपण रिंग टाकतो, रिंग तो गेम आहे. बघा, हा रिंगचा गेम आहे आणि ते पैसे किंवा आपले बिस्किट मिळतात. लहानपणीची एक आठवण आहे. तसंच आहे भांडी, लो क्वालिटी, मीडियम क्वालिटी किंवा हाय क्वालिटी असे भरपूर सारे पदार्थ आहेत. छोटे मोठे स्वयंपाकाचे ग्लास, चमचे, वाट्या, डिशेस, भरपूर असं कलेक्शन.
हर नंबर पर इनाम
भातुकली जसा गेम सुद्धा आहे. या छोट्या छोट्या डिशेस, वाट्या.
अगर इनाम नहीं लगा तो पैसा वापस. पहली बार
ज्वेलरी तर असलंच पाहिजे जत्रेमध्ये, मेळ्यामध्ये. सुंदर सुंदर दागिन्यांचं कलेक्शन आहे. एकसर सुद्धा आहे, अंगुठी, डिझायनिंग छान आहे. नक्की ते भेट द्या.
टोटल मार के जो टोटल होगा.
मंगळसूत्राची डिझाईन बघा, झूम करून दाखवतो.
ओ भाई, ओ बहन जी.
आणि ते नेकलेस मटेरियल.
36 नंबर, अरे 36 नंबर है, वाह, ये बहन जी का
छान असं कलेक्शन. दसरा तर जवळ आला, दिवसानंतर एक 15 दिवसांनी दिवाळी येणार आहे. तर कलर्स कोणाला पाहिजे असतील तर इकडे असे बसले आहेत मावशी, त्यांच्याकडे कलर्स घेऊ शकता दिवाळीचे, रांगोळी कलर. आता खाण्याची संघ आहे, सगळ्या प्रकारचे पिझ्झा विथ प्राइजेस. हे बघा, असं काय प्राइजेस बनणार आहे बघा.
व्हेज पिझ्झा ना सर?
हो ना सर.
व्हेज पनीर पिझ्झा हे बघा रेडी. खायची चांगलं आहे. अच्छा, पनीर व्हेज पिझ्झा. रेट तुम्हाला दाखवलेले आहेत. मस्त गरमागरम पिझ्झाचा आस्वाद घ्या. दोन तीन स्टॉल आहेत. तसे इथे चायनीज भेळचे स्टॉल आहेत. इकडे चायनीज भेळ आणि खाण्याचे सगळे पदार्थ या सेक्शन मध्ये. सॉफ्ट टॉईज पाहिजे असेल तर सगळ्यांना सगळं. कैसा आहे सॉफ्ट टॉईज दोस्त? 100 रुपीज. कौन सा भी लो, कौन सा भी लो, 100 रुपीज. सॉफ्ट म्हणजे हे जे तोरण आहे हे 500-400. छान असा दरवाजा दिसणार आहे. मस्त तोरणाची डिझाईन आहे. असे भरपूर असे दरवाजा लागणारे तोरण आहेत.
होएगा कुछ नहीं होएगा इसको. तुमचे झाले 600 झाले.
हे बघा, यांच्या हाताचं तोरण बघा, सुंदर असं तोरण दिखाई मला. हे बघा, असं काय डिस्प्लेला येणार आणि भरपूर असं कलेक्शन आहे. तोरणामध्ये भरपूर असं तुम्हाला कलेक्शन मिळून जाईल. आर्टिफिशियल फुलांमध्ये सुद्धा आहे. हे बताइए ओपन करके जरा. हे बघा, वेगवेगळ्या डिझाईन छान. ह्या गोष्टीची आवड असते ढोल वाजवायला, तर छोटे ढोल 80 रुपये. कुठचाही घ्या कलर मध्ये 80 रुपीज आहे. कुठचाही ढोल घ्या, 80 रुपीज आहे. 80 रुपये, कुठचाही कलर घ्या. लहान मुलांमध्ये ह्याची क्रेज जाम असते ढोलमध्ये. आता हे बघा घागरे. आता कोणाला स्वस्तामध्ये कमी दरामध्ये घागरे यूज अँड थ्रो मध्ये पाहिजे असतील तर इथे 150 ते 200 मध्ये घागरे मिळून जातील. लेडीजला पर्स कलेक्शन हे भरपूर आहे. कैसे आहे पर्स? फक्त कुठची घ्या 100 आणि छोटे 50. चांगले चांगले प्लेस 100, कुठची घ्या. यात्रा म्हटल्यानंतर खाजा तर आलाच, तर इथे खाजाची सुद्धा सोय आहे. इथे अंकल आहेत, लागोपाठ 4-5 दुकान इथे तुम्हाला खाजा मिळून जाईल. व्हाईट मध्ये खाजा, ऑरेंज मध्ये खाजा, येल्लो मध्ये खाजा, खाजाचे असे काय पदार्थ आहेत. ते बघितले, छोटे ढोल होते, हे डबल ढोल पिंप टाईप. लहान मुलांना जर आवड असेल तिथे पण मिळेल. मोठे ढोल आहेत 150 रुपये आणि लहान आहेत ते 80 ते 90 मध्ये. आणि भरपूर असे व्हरायटी आणि कलेक्शन आहे. हे बघा, टेंभी नाका, भरपूर असं कलेक्शन. टेंभी नाका बांगडा कलेक्शन या इथे डिझाईन मध्ये एकदम झगझगीत करतात. गरब्यासाठी घागरे, गरब्यासाठी आहे ना हे बघा, हे ताई दाखवत आहेत. छान छान कलर डिझाईन आहे. इथे खास मी थांबलो, जरा ओपन करून दाखवतो. हे गरबा केली ना गरबा, अरे वा, एकदम रंगीबिरंगी डिझाईन.
फ्री साईज एकदम, कोणीसा घालू शकतो. मस्त, छान. कैसा है प्राइस? अच्छा, और एक दिखा रहे हैं. आणि ह्यांचं जे आहे ना ते बघा, इथे देवीचं मंदिर आहे आणि अगदी इथे पुढ्यामध्ये त्या इथे त्यांचा स्टॉल त्यांनी लावलेला आहे. भरपूर असं कलेक्शन आहे.
व्हिडिओ मी तुम्हाला आई दुर्ग दुर्गेश्वरी ठाण्याला जी आहे टेंभी नाका, इथं खूप दर्शन घडवलं, आरती मिळाली आणि आजूबाजूचा परिसर आपण बघितला तो कसला मेळावाचा किंवा आपल्या म्हणू शकतो जत्रेचा, यात्रेचा. दरवर्षीप्रमाणे ही जत्रा भरते, अजून दिवसांच्या ती फुलत जाते. आईचं सुंदर दर्शन मिळालं, आरती मिळाली. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Till then thank you. Ambe माते की जय.